म्हणजे पंतप्रिय बघायचे नसते बरोबर केलं पाहिजे सोबत घेतलं पाहिजे घेतलं पाहिजे मान्य आहे का नाही हो हो विचार विचार विनम केला पाहिजे एकट्याच माणसाने आपल्याला निर्णय घेऊन हो त्या काळात म्हणजे आपल्याला भारत निर्णय स्वतंत्र एक हुकुमशाहासारखेच होते शाळेसारखं

राज्यावरती बसवा रामाला काय करा वनवासात पाठवा आज आपला अर्ज दाखवले आपला वनवास तेव्हाच जाहीर केला होता त्यांनी काही काही कळाली जीव गेला तरी ती हटली नाही हो हटली नाही ती बरोबर तिला पाया पडला ना दर्शन बघा हो हो

अमेरिका असं पाकिस्तानला काय करतात हे सगळं त्यांना बरोबर पाकिस्तान राष्ट्र म्हणजे काय धर्मा काहीच नाही तुमच्या काळात बाबत तुम्हाला हे सगळं त्यावेळेला माहिती असेल की सगळ्या एकोणीस सत्तेचाळीस ना हो म्हणजे कट्टर हिंदुत्ववादी लोक नाही साजरा केला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी तिकडे सण मिळाला विचारलं सण का करत नाही म्हणलं गडाला पण शिवसेना भारताचा काय झालं मोठे दुःख आहे मोठं दुःख राहिलं नाही किती म्हणजे त्यांचे काय म्हणते दे, लोकां देवाचे लोक पाठवले इकडे घेऊन घेऊन पाठवले ते भारताला हो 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 शिंदे लोक किती ना आले तिकडनं आले सगळे रेल्वे भरू भरू आले सगळे जीव वाचवण्या जीव वाचवण्याकरता मग त्यावेळेला आपले जे राजकीय लोक त्यांच्या सोबत होते त्याच्यावर कुठली चर्चा झाली नाही का पटेल होते काय

हो बरोबर एकोणीसशे सत्तेचाळीस सालची परिस्थिती भारत स्वतंत्र स्वतंत्र होणारच होता होणारच होता बरोबर फाळणी करण्याच काय नव्हतं आजपर्यंत आमच्यामध्ये होते की नाही आता आताच तुम्हाला मालकी हक्क न मागण्याच कारण काय कारण बरोबर मागण्याचं कारण काय बरोबर गावात त्यांनी सांगणार आणि बरोबर मालकी हक्क निर्माण हो, हो। मालकी हक्क काय केलं निर्माण केलं ना हो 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 आपण आपल्या देशाचा तुकडा हो पाडला आपल्या हाताने झालं आपल्या हाताने झालं

किराण मंचोडिया शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज त्यांची कीर्ती जितकी तितकी कमी आहे बरोबर सर्व दृष्टीने परिपूर्ण छत्रपती शिवाजी

ती प्र प्रलोभाला दाखवलं जात अगदीच दुष्टपणाने मारलं पण जात डोळ्यात डोळ्यामध्ये स्वॅप केलाय कोणाच्या संभाजी छत्रपती संभाजी हाल हाल करून मार इतका छळ केला इतका छळ केला मुलगी देतो अंग करतो तो आम कोण कर आमचा धर्म स्वीकार नाही शिवाजी महाराजांचं हे

आदर्श पुन्हा झाला किती धार्मिक होता शिवाजी महाराजांनी स्वतः देव नजरा घेऊन भंडाऱ्यावर जातो तुकाराम महाराजांच्या पाठी हो हो सामान्य आहे सामान्य आहे तुकोबरायचं दर्शन ठीक तुकोबर आहे सुद्धा काही हवंच <laughs> भारताचा इतिहास फार गोड आहे भारताचा इतिहास खरंच भारता गोड आहे बाबा पण असं तुमच्यासारख्यांच्या मुखातून असं आम्हाला कधी ऐकायला मिळालं नाही ना काळजी दिला बाई काळजी शिवाजी महाराज आणि काय शिवाजी महाराज महाराजांना इतरांनी तो घडवलंच घडवलं पण खरं आईने घडवलं जिजाऊ माता समोर इतिहास होता हो हो म्हणून शिवाजीला तयार तिचही एक स्थान म्हटलं वेगळं आहे कोणाचं जिजाबाईचं म्हटलं जिजाबाई हो। काय आदर्श मी काय आदर्श माता बरोबर -बर, हो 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 सामान्य बाई आहे का गा। किती विरोध झाला तिला हो हो इतिहास लोकल्यासारखा झाला पण बाबा असं आता छत्रपतींचा इतिहास जगदगुरु संत तुकाराम महाराजांचा इतिहास किंवा चरित्र हे आता आपल्याच्या शालेय शिक्षणातून नंतरच्या ह्या सरकारी शासनाच्या योजनेतून आत्ताच्या तरुण पिढीला हे करण्यासाठी अभ्यास म्हणून घ्याय घ्यायला काय जरूरत आहे हा जरूरत आहे जरूरत आहे तशी फार घडणार संभाजीराजांचा त्याग आ? या गोष्टी समाजाच्या इतिहासात कळण्यासाठी आत्ताच्या पिढीला युवा पिढीला स्वातंत्र्याचं महत्त्व तरी कळायला पाहिजे होतं तेवढं कळायला आता औरंगाबाद जाऊन संभाजीनगर <laughs> थो, थोडं कळालं थोडं कळायला <laughs> पण संभाजीनगर झालं औरंगाबाद <laughs> औरंगाबाद <laughs> <laughs> चला ठीक आहे तेवढं तरी समाधान आहे पण पुढच्या पिढीत अभ्यासाच्या दृष्टीने ह्या गोष्टी पुढे यायला पाहिजे चरित्र लहानपणी तो, तो, तो इतिहास होता थोरांचा इतिहास थोरांची ओळख हे अभ्यासाचे धडे आता काढून टाकले त्याने चुक आहे चुक आहे चूक आहे ते हा इतिहास आपल्या लोकांना लहानपणापासूनच भारताचा इतिहास कळायला पाहिजे कळायला पाहिजे बरोबर हो हो म्हणजे एवढा सावरकर काढणारे लोक आहेत त्याच्या काळा समुद्र तरुण गेला हो हो जेलमध्ये टाकलं गेलं कोणाला सावरकर सावरकर शिक्षण शिक्षा त्याला म्हणणारे लोक आहेत हो त्यांना नाव ठेवून ते देशद्रोही मानतात आता काही लोक त्यांच्यावर असं आरोपपत्र करतात कशी वृत्तीवर तयार होते गौरवता करणार नाही पण नावापुढे ठेवल्याशिवाय महाराज राहणार नाही हो टीका करतात ते लोक केवढा मोठा त्या समुद्र पोहून देशाच्या स्वातंत्र्यासाठीच इंग्रजांनी का थोडा छळ केला खूप छळ केला म्हणजे हा देश स्वातंत्र्य करण्यासाठी हा महान स्वातंत्र्यवीर योद्ध्याने खूप मोठं समर्पण बलिदान बलिदान आहे शहीद भगतसिंग राजगुरु यांचा इतिहास का बरी येत नाही आपल्याकडचे शालेय शिक्षणामध्ये यायला पाहिजे ना बाबा आता यश मिळालं असणार असं हो हा हजारामुळे यश मिळालंय मानावं लागणार बरोबर होईल कालांतरा सत्यावर निष्ठा जाईल लोकांनी सत्यावरची निष्ठा महत्वाची सत्य कोणालाही आवड हो हो हो, हो। पण सत्याचा छळ होत बाबा सत्यावर आरोप होत आहे टीका होती निंदा होतीये आता का त्याच्यातूनच मार्ग काढावा लागतो काट्यातून चालायचं आहे बाजूला बाजू आता संत ज्ञानोबर आहे तुकोबर आहे नाथ महाराज नामदेव महाराज यांच्या मार्गाच्या मार्गातूनच आपण चालू आहे ना दोन तीन महात्मे आपल्या भारतात महाराष्ट्रात झाले हो हो नाहीतर भाग्य महाराष्ट्रात आहे हो ज्ञानेश्वर महाराज तुकोबर आहे जन्माला आले हो हो, हो. आणि ग्रंथ दिले आपल्या हो ग्रंथ ग्रंथ दिले फार मोठी कृपा आहे देवाची फार मोठी आज आपल्या महाराष्ट्रातल्या घराघरात संतांच्या प्रत्येकाच्या घरात ज्ञानोबा आहे गाथा आहे नामदेवाची गाथा आहे नाथ भागवत आहे शेवटी समाधाना करतात जावं समाधाना करत म्हटलं बर बर काय समाधाना करता जायचं हो वारीमध्ये समाधाना करता जायचं समाधान कुठे मिळत वारी मध्ये मिळतं त्यांच्याकडे गेल्यावरच मिळतं त्यांच्यावर समाधान देण्याची शक्ती संतातच आहे हो कोणत्याही अवस्थेमध्ये हो हो किती दुःख समाधान शक्ती संतांच्या संतांच्या जवळच आहे मध्ये त्याने थोडं दुःख झालं का ज्ञानेश्वर महाराजांनी तुकाराम इतिहास आहे ना आपला पण त्यांना किती दुःख सोसावं लागलं बाबा या काळामध्ये फार तोंड पाहायला तयार नव्हते ज्ञानेश्वर महाराज हो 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 इतकी परिस्थिती व्हायची आणि तो महाराजा वयात नेऊन पुढे एवढा छेळ केला त्यांचा नाही तर काय मग आपल्यापेक्षा त्यांनाच जास्त समाजाची परीक्षा द्यावी लागली बाबा जास्त पण त्यांनी एकदा कर बर हो दुःखात कोणी सुद्धा सत्याकडे जाता येईल हो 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 हो, हो। मार्ग दाखवला काटेरे मार्ग आहे पण त्याच्यातून वाट निघते निघतेच दाखवण्याची शक्ती संत जनवर आहे तुकोबर आहे हे महाराष्ट्रात जन्माला आहे महान पुण्या महान पुण्या आपण किती पुण्यवान त्यांच्या त्यांच्यानंतर आपल्याला हे सगळं त्यांचं वाङ्मय त्यांचं दर्शन त्यांची वारी त्यांचा दिंडी सोहळा गोळा करण्याची शक्ती आहे का एवढी एकाच्या वेळेला ज्ञानोबा नावाने पंढरपूरला जाणारा समाज तुकोबरापेक्षा बाहेर सुद्धा चर्चा होती कि आज, आज नस हयात नसताना हो हो त्यांच्या नावाने फक्त त्यांच्या नावावर तीनशे सातशे वर्ष झाले हो तीनशे आणि सातशे वर्ष होऊन गेले तरी सुद्धा शक्ती किती जबरदस्त आहे

अस्तित्व आहे बाबा यांना कुणी बोलवायला जात नाही कुठली निमंत्रण पत्रिका नाही <laughs> कुठला त्यांचा संपर्क नाही कुठलं येण्याचं निमंत्रणाचं बाकीचं पत्र नाही त्यांना आणि केवढे आहला प्रेस्ट असतात तरी सुद्धा वारी सोडत कुठेही अनुकूल व्यवस्था मिळते असं नाही रोज व्यवस्था बदलते तरी सुद्धा पंढरपूर पर्यंत लोक पाऊस आला ऊन असला ते काही नाही भजन मात्र ती मालिका ते निय म्हटलं तुमच्या काळात बाबा तुम्ही पायी वारील किती वेळ बरेच वर्ष वेळेस पुढे मग झेपले आपण बरेच घेऊन गेलो छप्पन पासून चौपन्न पासून चौपन्न सालापासून नंतर मग थकलं हे गाडं बंडिशेगापर्यंत हो तिथून मग तिकडे जायचं खूप आनंद असायचा आनंद असायचा अजूनही आनंद आहे दिवस कसा जातो कळत नाही आता तर सोहळा खूप मोठा झालाय बाबा आता आवर आवरलं जात नाही आता, <laughs> <आवर> आता। <laughs> आवर आवर <लदात> <laughs> पण जगभर त्या सोहळ्याचं कौतुक होत आहे ना बाबा की एवढा मोठा सोहळा फक्त या दोन तीन सं चार संतांच्या नावाने चालतो एवढा पायी प्रवास लोकांना व्यवस्था कुठली नाही तरी समाज एवढा मोठा रस्त्यावर पन्नावी बावीस दिवस जगभरात आता त्याचं प्रसारण व्हायला लागलंय की असा कोणता अद्भुत सोहळा आहे की इथं लोक कोणालाही न विचारता बोलता एकमेकांच्या नुसतं माऊली माऊली म्हणतात बाबा कोणाच्या नावाने सुद्धा हात मारली जात नाही तिथं काय वैभव आहे ज्ञानेश्वर मानवा लागत काय वैभव आहे जिवंत शक्ती आहे सगळी दोन तीन महात्म आपले सगळेच मराठी सगळे प्रश्न आहे तर त्याच्यामध्ये यांचा काम जेव्हा ज्ञान भाजकार शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज तीन तीन ब्रह्मा विष्णू विष्णूबा तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राची उभय कीर्ती आहे कीर्ती कामुळे म्हटलं महाराष्ट्राची कीर्ती महाराष्ट्राची कीर्ती आहे काय वारी वर ते फाईन खंड नाही त्याच्यात खंडच पडू शकत नाही त्यात काय आगळं वेगळं दे। व्यक्ती मात्र आगळं वेगळं व्यक्त छत्रपतींसारखा राजा अजूनही नाही झाला त्यांच्यानंतर शक्य आणि ज्ञानोबा तो उपरायासारखे संत अजूनही त्याची पुन्हा नाहीत स्वतः प्रेरणा आता कोणी मंदिर म्हटलं का तरी सुद्धा लोकांचा उत्कर्ष उत्साहाने ते मंदिर उभं राहते उत्साहा अजूनही उत्साह आहे ते मंदिराच्या बाबतीत सगळ्यांचा बीजेला एवढा समाज येतो बाबा कोणी बोलवलं जातं का निमंत्रण बीजेचा सोहळा करण्यासाठी कोण जातं त्यांचे पायी झालो भागते आपल्या आमच्या आजोबापास पंजोबाची वारी होती तुकोबर करायच्या <laughs> पायी पालखीला यायचे आमच्या आजोबा आणि आपले वास्कर फडावरचे वारकरी घरी आले म्हणे तुझ्या घरात बाळ नाही तर म्हणे पुढच्या वर्षी तू तु पंढरपूरला तुझ्या घरात बाळ होईल आमचा वडिलांचा जन्म एकादशी दिवशी झाला एक वारकरी बोलून गेली साधे घरी तेव्हापासून वा, पंजोबापासूनची वारी ज्ञानोबा तो बरायची त्यामुळे आम्हाला तुम्हाला बघितले की आमचे आजोबा पंजोबा ज्ञानेश्वर आणि आपले नंदकुमार महाराज दिसतात कुठेही बघितले की तुमच्यावर दंडवतच घालाव असं वाटतं इतका आम्हाला आनंद वाटतो तुम्हाला पाहिलं की काय तुमचा घरात लहानपणापासून पंचिकरण आणि हे नाथ भागवत आणि ज्ञानेश्वरी दिवसभर दुकान चालवायचे चाल घरी आमच्या गावातल्या पंचवीस माणसांमध्ये त्यामुळे त्यांच्या पुण्याईने आम्हाला तुमच्या दर्शनाचा आसरा मिळाला बस एवढा आनंद वाटतो आणि बालगी नंदकुमार महाराजांचे आशीर्वाद त्यांचा सप्ताह पण तुमच्या हातूनच सुरू झाला बाबा आज त्या सोप्याचं स्वरूप मोठं होताना खूप समाधान वाटत चांगला माणसं जेवण हो